ट्रॅफिक हवालदार, पावती फाडावी लागेल, सांगा नाव सांगा. माणूस म्हणतो, याज्ञवल्क्यदास रामानुकस्मिजनाचार्य ययुत्सू. ट्रॅफिक हवालदार, यावेळेस सोडतो, याच्यानंतर कधी सिग्नल तोडायचा नाही.
有人，
मास्तर, अशी कोणती बुक्स आहेत जी तुमच्या जीवनात महत्त्वाची आहेत? गण्या म्हणतो, माझ्या बापाचं चेकबुक आणि तुमच्या मुलीचं फेसबुक. मास्तरांनी गण्याला उलटा टांगून मारला. लग्नपत्रिकेत स्पष्टपणे नमूद केले होते, कृपया दारू पिणाऱ्यांनी येऊ नये. मग काय, नवरदेवच आला नाही. बाई, डॉक्टर, माझा नवरा झोपेत बडबडतो, त्याला काहीतरी औषध द्या. डॉक्टर, दिवसा त्यांना बोलायची संधी तरी द्या. गणू, तुला उकडत असेल तेव्हा तू काय करतोस? वीरू, मी कूलरजवळ बसतो. गणू, खूप जास्त उकडत असेल तर काय करतोस? वीरू, मग मी कूलरचं बटन ऑन करतो.
<laughs> No, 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 no.
बायको, कशी दिसते मी? नवरा, एकदम प्रियंका चोप्रासारखी. बायको, खरंच? डॉनमधली की क्रिशमधली? नवरा, बर्फीमधली. स्त्रियांना दारूविषयी इतकी चीड का आहे? कारण दारू प्यायल्यानंतर त्यांच्या ताटाखालचं मांजर असलेल्या नवऱ्याचे वाघात रूपांतर होते. बायकोत आणि सूर्यात काय साम्य आहे? कितीही प्रयत्न केला तरी आपण दोघांकडे रागाने आणि एकटक पाहू शकत नाही.
有人，
Neha, मला नापास व्हायचं आहे. प्रिया, का? नेहा, बाबा म्हणाले आहेत फर्स्ट क्लास मिळाला तर सायन्स, सेकंड क्लास मिळाला तर कॉमर्स, फक्त पास झालीस तर आर्ट्स आणि फेल झालीस तर तुझं लग्न लावून देईन. तो, मन धागा धागा जोडते नवा. ती, पैसा जोड बावळट, धागा धागा जोडून काय फाशी घ्यायची आहे का?
有人。
मुलगा, आई मी लग्नात हुंडा घेणार नाही. आई, बाळा तुला कोणी मुलगी दिली तर तेच खूप आहे, बाकी हुंडा वगैरे खूप लांबची गोष्ट आहे. माणूस, तुम्ही पुण्याचे का? पुणेकर, हो. माणूस, पण तसे वाटत नाही. पुणेकर, मग काय गळ्यात बाकरवड्यांची माळ घालून फिरू? माणूस, हां आत्ता पटलं.
पुरुष कितीही पुढे जाऊ दे, पण 1500 रुपयाची साडी 150 रुपयामध्ये मागायचं धाडस बाईच करू शकते.